श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत त्यामध्ये खास करून एकादशी निमित्त एक छोटासा उपाय आपल्याला जाणून घ्यायचा आहे, जो अतिशय प्रभावी असणार आहे. त्यासाठी आपल्याला फार काही आणण्याची गरज नाही किंवा खूप काही वेळ देण्याची देखील गरज नाही. अतिशय सोपा, प्रत्येकाला शक्य होईल असाच हा उपाय असणार आहे. पण ह्या उपायाने आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. या व्यतिरिक्त ज्या काही सांसारिक अडचणी आहेत त्या देखील सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. तर बघा, विष्णू भगवान म्हटलं तर ह्या संसाराचा कारभार ते चालवत असतात आणि जर आपण त्यांना शरण गेलो किंवा त्यांची आराधना केली तर निश्चितच आपला जो संसार आहे तो देखील सुखाचा होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांची एकत्रितरित्या सेवा करण्याला विशेष असं महत्त्व आहे. त्यातली त्यात एकादशी तिथीला जर आपण पुरुष सुक्तम, श्री सुक्तम म्हणून दोघांचीही आराधना केली तर निश्चितच आपल्या सांसारिक आणि आर्थिक अडचणी सुटण्यासाठी देखील मदत मिळत असते. तर त्याबाबतचे जे काही सेवा आणि उपाय असतात ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो तुम्ही बघू शकतात. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो उपाय जाणून घेणार आहोत तो कशा पद्धतीने करायचा हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, आता एकादशीच्या दिवशी उपाय आणि सेवा करण्यासाठीचा शुभ असा मुहूर्त कुठलाही नाही. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही सेवा वगैरे करू शकतात किंवा सकाळी सकाळी तुमची पूजा झालेलीच असेल तर तुम्ही अभिषेक देखील केला असेल, पण काही कारणास्तव जर तुम्हाला शक्य झालं नसेल तर जेव्हा तुम्हाला वेळ मिळणार आहे तेव्हा तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करू शकतात आणि ते जे तीर्थ आहे ते घरातील प्रत्येक सदस्याला प्यायला देखील देऊ शकतात. याने देखील तुमच्या घरातील जे सदस्यांचं स्वास्थ्य आहे ते चांगलं राहण्यासाठी मदत मिळणार आहे. मानसिक स्वास्थ्य चांगलं असेल तर निश्चितच आपण कुठलीही गोष्ट मिळवू शकतो आणि त्यामुळे मानसिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला भगवंताची अशा प्रकारची सेवा करायची आहे. जे तीर्थ आहे ते प्यायचं आहे. दररोज तर आपल्याला शक्य होत नाही, पण एकादशी, गुरुवार ह्या जर तिथींना आपण अशा प्रकारचं तीर्थ घेतलं तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळतो. या व्यतिरिक्त आता आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी किंवा जी कुठली तुमची समस्या असेल ती सुटण्यासाठी संध्याकाळी आपल्याला काही ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा म्हटलं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अतिशय महत्त्व आहे, अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण कुठलीही सेवा, कुठलीही पूजा दिव्याशिवाय पूर्ण होत नाही. कुठलीही सेवा करायला घेतली की आपण सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित करत असतो, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जेव्हा आपण पूजा करतो, काही वाचन करतो, माळजप करतो, तेव्हा नक्कीच ती सेवा देवापर्यंत पोहोचते आणि आपल्याला त्याचा आशीर्वादही प्राप्त होतो. त्यामुळे दिव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जेव्हा आपण दररोजची देवपूजा करतो तेव्हा देखील सगळ्यात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर आपली जी काही पूजा आहे ती करायची असते. तर असो, याबाबत अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर अशाच प्रकारचा हा जो दिवा आहे तो आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे.
फक्त तो लावण्यासाठी एक विशिष्ट पद्धत आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर जो दिवा आपल्याला लावायचा आहे तो आपल्या मुख्य दरवाजावर लावायचा आहे. आता हा दिवा लावण्यासाठी तुम्ही तुपाचा दिवा बनवायचा आहे. नसेल तूप तर तुम्ही तेल घेतलं तर हरकत नाही, पण त्यामध्ये जी वात टाकणार आहेत आपण ती लाल रंगाची घ्यायची आहे. कलावा जो असतो त्याच्यापासून वात बनवून घ्यायची आणि तशा प्रकारचा दिवा बनवायचा आहे. त्यासोबतच जर तुमच्याकडे कलावा नसेल, लाल लाल रंगाची वातच नसेल तर मग आपली जी साधी कापसाची वात आहे ती घ्यायची, पण त्याला थोडंसं कुंकू लावायचं आहे, म्हणजे ती जी कापसाची वात आहे ती लाल करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारचा दिवा आपल्याला मुख्य दरवाजावर प्रज्वलित करायचा आहे. आता हा जो दिवा आहे तो कशासाठी, तर बघा, माता लक्ष्मी घरात प्रवेश करताना आपल्या मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असते. त्यासोबतच आपला मुख्य दरवाजा जितका सुशोभित असतो तितकीच माता लक्ष्मी पटकन घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे मुख्य दरवाजाच्या बाबतीतले जे काही नियम आहे ते मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही बघू शकतात आणि तसे फॉलो देखील करू शकतात. तर आता हा जो दिवा आहे तो आपल्याला खास माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी मुख्य दरवाजावर लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर त्याची जी वात असणार आहे त्याचं तोंड एक तर तुम्ही उत्तरेकडे करू शकतात किंवा पूर्वेकडे देखील करू शकतात. आता अशा प्रकारचा मुख्य दरवाजावर दिवा लावून झाल्यानंतर दुसरा जो दिवा असणार आहे तो तुम्हाला तुळशी मातेजवळ लावायचा आहे आणि तो देखील अशाच पद्धतीचा बनवायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये देखील अशाच प्रकारचा एक दिवा लावायचा आहे. तो तुम्ही तुपाचा बनवला, तेलाचा बनवला तरीही हरकत नाही, पण हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या ठिकाणी बसून तुम्हाला एकदा पुरुषसूक्तम म्हणायचं आहे, एकदा श्रीसूक्तम म्हणायचं आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र देखील तुम्हाला एक एक माळ जप करायचे आहे. अशा प्रकारची ही जी सेवा आहे ती अतिशय प्रभावी अशी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. त्यामुळे तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी ही सेवा आजच्या दिवशी करू शकतात. आता हे झालं घरातलं. आता जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली देखील संध्याकाळच्या वेळेस एक दिवा लावायचा आहे. त्यासाठी तुम्ही मोहरीचं तेल वापरलं किंवा तिळाचं तेल वापरलं किंवा जे काही तुमच्याकडे असेल, तूप असेल, तेल असेल, त्याचा जरी दिवा बनवला किंवा कणकेचा बनवून घेऊन गेला तरीही चालणार आहे. पण पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. तो दिवा लावताना जर तुम्ही कणकेचा बनवणार असाल तर त्या पिठामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि अशा प्रकारे हळदीच्या पिठाचा दिवा बनवायचा. पण जर तुम्ही पंती वगैरे घेतली असेल तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि अशा प्रकारचा एक दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. त्या ठिकाणी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र देखील म्हणायचा आहे. 11 वेळेस, 21 वेळेस, 108 वेळेस तुम्ही हा मंत्र नक्कीच म्हणू शकतात. पिंपळाच्या झाडाखाली जर आपण अशा प्रकारचा दिवा लावला तर आपल्या बऱ्याच समस्या जसं की वास्तुदोष, पितृदोष असेल तो नाहीसा होण्यासाठी मदत मिळते. कारण पिंपळाच्या झाडावर सगळ्या देवदेवतांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला जर पितृशांती हवी असेल किंवा आपली जी काही समस्या आहे ती सुटावी असं वाटत असेल तर पिंपळाच्या झाडाची सेवा करणं खूप गरजेचं आहे. कारण पिंपळाच्या झाडाजवळ पितरांचा देखील वास असतो. त्यामुळे आपल्याला पितृदोषापासून मुक्तता मिळवायची असेल तर हा छोटासा उपाय तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे.
त्यासोबतच त्या ठिकाणी बसून जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम, पितृसूक्त किंवा पितृस्तोत्र जर म्हणणं शक्य असेल तर ते देखील तुम्ही त्या ठिकाणी बसून म्हणू शकतात. याने देखील तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सुटण्यासाठी मदत होणार आहे. पण हे एवढं करणं तुम्हाला शक्य नसेल तर ओम पितृदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप नक्कीच तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली बसून करू शकतात. त्याने पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळेल. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला आज संध्याकाळी साधारणतः प्रदोष काळ जो असतो 6:30 ते 8:30च्या दरम्यान जो काही कालावधी असणार आहे किंवा थोडंसं इकडे तिकडे उशीर वगैरे झाला तर हरकत नाही, पण त्या काळामध्ये तुम्हाला या 4 ते 5 ठिकाणी जिथे जिथे दिवा लावायला सांगितलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, आपल्याला एखादी गोष्ट मिळवायची असेल तर त्यासाठी आपल्याला स्वतःला कष्ट करणं गरजेचं आहे, पण कष्टाला योग्य तो न्याय मिळण्यासाठी, योग्य ती साथ मिळण्यासाठी आपल्यावर भगवंताची कृपा असणं देखील गरजेचं आहे. कारण बऱ्याचदा आपण खूप काही सेवा करतो पण आपल्या मागच्या जन्मीचं जे काही ऋण असतं ते फेडता फेडता आपल्या नाकी नऊ येतात आणि आपल्याला म्हणावं तसं काहीही मिळत नाही. पण मग त्यापासून मुक्तता हवी असेल तर आपल्याला भगवंताला शरण जाण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे हे छोटे छोटे उपाय करणं, चांगले कर्म करणं आणि मुख्य म्हणजे देवावर विश्वास ठेवणं इतकं काय आपल्या हातात आहे. जर तुम्ही ह्या गोष्टी केल्या तर निश्चितच हळूहळू तुमच्या घरामध्ये सकारात्मकता तुम्हाला दिसून येणार आहे. तर स्वामी भक्त हो, हे छोटेसे उपाय आत्ता जे सांगितले आहे ते तुम्ही संध्याकाळच्या वेळेस करून पहा आणि त्याचा काय लाभ मिळतो हे देखील तुमच्यासमोर असणार आहे, ते देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकतात. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे देखील तुम्ही कमेंट करून सांगा. त्यासोबतच आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.